अरे बरोबर आहे ना भाऊ. अरे या खंडोबाच्या मागवलं आहे म्हणे.
थोडं ध्यानात ठेवायचं ना जरा.
काय झालं
जरा थोडं थोडंसं ध्यानावर ठेवायचं. गाणं नाही ऐकायचं ती बाई काय म्हणते, काय म्हणतो.
बाई? तुम्ही एक काम करा बाई, तुम्ही काय म्हणलं मला काही कळलं नाही. तुम्ही काय करा, असं मोकळं करून सांगा. मोकळं
असं सुट्ट सुट्ट.
नाही, असं सुट्ट सुट्ट करून सांगा.
अरे बाबा, आम्ही तर म्हणलं देवाला सोडलेले, या देवाला सोडलं.
काय झालं? या देवाला सोडलं? अरे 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 अरे, काय रिकामं काम आहे होय? आता ही बाई काय म्हणे, आम्हाला देवाला सोडलं म्हणे.
काय म्हणे?
मग मला खरं सांगा, याला कधी पापात आहे
अरे कावळ्या, आम्ही काय म्हणलं भाऊ, तुला काय दारू पट्टे वाटतं, दारू तिकडे का?
का?
अरे
झालं काय?
जाऊ दे बाबा नाना.
अरे बाजू त्या बाईनं म्हणलं का मी म्हणलं? अरे हे कापाला का बोकडे आहे का? आता मला काय माहिती. परवा दिवशी तुमची म्हातारी काय म्हणे? परवा दिवशी मी पाणी गेलतो, तुमची म्हातारी भेटली.
बर.
मी म्हणलं आई बोकड्या करून सोडेले म्हणे, मसवाडा सोडेले म्हणे.
हा, कोण सोडेल म्हणे?
हा, आता पुढच्या महिन्यात त्याला काप नाही म्हणे.
अरे आज काय बोकडे आहे का?
आता मला काय माहित मग काय बाई, तुम्हाला कापला असतं, तुम्हाला कापलं का आता जर भाषा मिळाली असतं बाई.
एक काम कर ना भाऊ, का मला द्या गावात मग
हा
पण मग काय होईल ना, तुमच्यामुळे आम्ही पुढे पुढं घरी बसायला काम येईल बाई.
भाऊ, तुम्हाला ते नाही कळलं?
असं मोकळं सांगा बाई, याला राहिले.
अरे बाबा, आम्ही तर म्हणलं देवाच्या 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 देवाच्या.
हा, देवाच्या देव दास्या. अरे मग यायला झालं लवकर भाषा.
अरे मूर्खा नालायक, आम्हाला फाशी द्या. देव काय म्हणते गाव मानवी
कर भाऊ, ते पैसे दे त्या बाईला टाक मारून.
हा
आंदोलन गेलं फाशी आम्हाला.
बाई, तुम्हाला सांगलं ना, फाशी दिली असती, पण मग आम्ही पुरेचे पुरे आम्हाला सुद्धा पाड्यावर होईल ना.
मग
मार मार ना करून भाऊ, जागा नाही तेवढी, जागा कमी तर बाईच्या डोळा फुटला ना माझ्या. मला तर नाही आता.
त्या बाईला हा
हा ना, ये या भाऊला माहिती आहे, या बाईला फाशी दिली असती. बस बस बस, तुम्ही बस करते तर.
राम राम.
अरे तो बाय ना पुढे, अरे लागून नाही राहिलं,
अरे बाबा, ते लागत आहे.
लागत नाही ते. अरे लागत नाही, खंडोबाचा उपास सोडतो त्यानं.
काय झालं भाऊ? अरे बाबा, त्या
या पहिलं पाचशे द्यायचं म्हणलं तुम्ही.
त्या बाईला भाषा देत्या ती बाई नाही कुचकून, ती बाई नाही कुचकून, आमच्यावर जाईल ना बा उचकून.
अरे अरे त्याचं काय चुकलं म्हणजे कार्यक्रम दुसरा बाकी होईल ना बाबा. बहिणा तुम्हाला कोण ओळखतं बाबा हे?
माणूस मेल्यावर बाई काय होती? रांडो.
आणि मग तसं आपण बी राहतो ना.
अरे अरे रांडो नाही हो, रांडवा हो.
मी कोणी समजलं मग ते
राम राम येऊ पावला गड्या.
बरं झालं ते बी.
भाऊ, तुम्हाला ते नाही समजत ना, आम्ही गाण्या गाण्यातून म्हणून दाखवतो.
हा म्हणजे
तुम्ही ऐकलं बाई? असं गाण्या गाण्यातून सांगा.
म्हणून ऐकलं महाराज, या ठिकाणी या मुळे पुण्या प्रकारे झाले दिवाय. अहो एका हातात कुटुंबा माझ्या, दुसऱ्या हातात गाठी, एका हातात कुटुंबा माझ्या, दुसऱ्या हातात गाठी. अहो दिवाण बाई नाचते ग नाचते, नाचते मला जाते, बाई नाचते ग नाचते, नाचते मला जाते, नाचते ग नाचते, नाचते मला जाते, नाचते ग नाचते, नाचते मला जाते. हो म्हणून काय
काय झालं, काय झालं?
तुम्ही ऐकलं बाई?
हा
पहिल्या चरणामध्ये काय सांगितलं?
सांगत नाही देवा, एका हातात कोणता माझ्या, दुसऱ्या हातात गाठी. बाई मी नाचते नाचते.
दाढी कटिंगसाठी.
काय झालं, काय झालं आता? त्या बाईला काय म्हणलं मी?
अरे बाबा, माझा एक तर पहिला आवाज गेला, तुला ऐकू नाही येत का?
काय झालं? हा तरी म्हणलं होतं बाई ते आता लंब लंब काय होतं ते चौकू नको म्हणलं तुला येता येता.
जाऊ दे बाबा आता.
हा त्याच्यामुळं तो आवाज गेला.
ए, अरे त्याला गुलफी म्हणता, त्याला आईस्क्रीम म्हणता.
हा मग मला काय माहित काय म्हणते मग काय म्हणलं बाई, काय म्हणलं तुम्ही?
अरे बाबा, एका हातात कोणता माझ्या, दुसऱ्या हातात गाठी. बाई मी नाचते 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 मल्हारीसाठी.
आणि मग मी आधी ते तेच म्हणलं ना.
काय भाऊ?
हा, एका हातात वस्त्र माझ्या आहे, दुसऱ्या हातात वाटी.
अरे का बापा जावळ काढायची की
आता मग ते आपण सकाळी कधी गावात गेलो तर ते बाबाजवळ तेच राहते टपरीवर एका हातात वाटी, त्या वाटीत पाणी आणि एका हातात वस्त्र टाकलं पाणी म्हणजे कधी काय तेव्हा कधी व्यायाम कर अण्णा मग मला काय होत त्याला?
हा तुझा बोकडे खायले बाबा. सदा वाटी.
बरं जाऊ दे, तू एक काम कर, तो कवर मारतो आपण तो. हा
नाही भाऊ,
तुला एवढं जर का राग येतो ना, टोले खा सारखं बोलू नको.
अरे मी टोले जायला बोललो नाही ना, तू मार ना मग तुला कोण नाही म्हणलं. आणि हाणतो कधी? अरे हाणतो कधी? अरे मार ना. अरे हाणतो कधी? अरे मार ना.
या पुढे नाही का असं डोकं फोडू का?
काय दगड आणून देऊ काय त्यांना?
या पुढे डोकं फोडू. अरे बाबा तुझ्या भयानक निघून जाऊ, तुझ्या भयानक निघून जाऊ.
काय तुला कोण नाही म्हणलं? ह्याच्या कोणी त्या तुझ्या जाय ना धाक ना. तुला कोण नाही म्हणलं मग
मला खरंच यायचं नाही बा.
कशाबद्दल घेतो माग? अरे काय काय अरे तुझे काय? मी काही बोललो बाबा? मी याला काही बोललो का? बोललो तरी. आणि मग काही मारायची गरज आहे का गरीबाच्या लेकराला? अरे गरीब बायको पुढे कांदे कापतो हा. माझे का कापले म्हणलं कांदे कोणी केले तेव्हा कांदे कोणी केले?
घरच्या गोष्टी सांगतो बेटा.
मग घरचे घरी नाही काय आपण?
अरे आता मला घरी कोण ऐकलं बाई दुसऱ्या चरणामध्ये काय सांगितलं?
आई बापाने नवस केला मला सोडलं जेजुरीला. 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 सोडलं जेजुरीला मला सोडलं भोपालीला. सोडलं जेजुरीला मला सोडलं भोपालीला. सोडलं जेजुरीला मला सोडलं पालवीला. सोडलं जेजुरीला मला सोडलं पालवीला. मारुती सेवा करता करता वयानं झाली मोठी. या मारुती सेवा करता करता वयानं झाली मोठी. बहिणीनाथाची गणाची नाचते बाईसाठी. नाचते गणाची नाचते बाईसाठी.
कोण ऐकलं बाई या चरणामध्ये काय सांगितलं?
सांगा काय तुम्हाला?
हा?
आई बापाने नवस केला मला सोडलं जेजुरीला, मला सोडलं जेजुरीला, मला सोडलं. या देवाची सेवा करता करता
वयानं झाली मोठी.
या देवाची सेवा करता करता
वयानं झाली मोठी.
बाई मी नाचते नाचते नाचते.
नाचते नवरा.
अरे बाय बाय. आता मग वयानं मोठी झाली म्हणे ना ती बैस म्हणे, वयानं मोठी झाली म्हणे.
अरे मूर्ख, ती बाई का नवऱ्यासाठी नाचती का?
अरे मग मला काय माहित म्हणे वयानं मोठी झाली म्हणे.
अरे त्या बाईचं लग्न झालेलं आहे.
डोक्यात मारू नको, डोक्यात मारू नको. मग मी तो बदला जाईन सांडून.
अरे बाबा त्या बाईचं लग्न झालेलं आहे.
आता ही सांगते आपलं काय तर म्हणे लग्न झालं म्हणे. आता तर गावातून येतात तर मला म्हणे, मला देवाला सोडेल, मला लग्न करणं चालत नाही म्हणे. आणि आता म्हणे लग्न झालं म्हणे.
अरे मामा, लग्न झालेलं आहे.
कशाबद्दल म्हणते, मला काय माहित.
हे पाय लायसन.
काय झालं?
लायसन.
हे लायसन?
हा.
अरे, हे डेट बार झालं. हे लायसन डेट बार झालं.
तुला असं म्हणायचं, लायसन डेट बार झालं.
झालं.
मग याच्यावर काही उपाय असेल ना?
आणि मग आपल्याकडे लय उपाय मोठे मोठे.
असं
आहे का नाही?
हा, तुम्ही एक काम करा.
बरोबर, सरपंच आहे काय?
कोण? अरे बा, इथला सरपंच मीच, पोलीस पाटील मीच. अरे
पोलीस पाटील नाही म्हणत त्याला. पोलीस पाटील म्हणते.
हो का? इथला कार्यकर्ता बी मीच.
कार्यकर्ता.
अरे एकाला बी नाही मी सोडलं, इथला गाव लोकांना एकाला बी नाही सोडलं. हा? सगळ्याचा संडास घेतला का? अरे, बापरे, याला बांधून दिलं म्हणलं.
संडास बाथरूम बांधून दिलं.
हा.
आई बापाची पुण्याई माझ्या फळाला आली ग बाई. आई बापाची पुण्याई माझ्या फळाला आली ग बाई. फळाला आली ग बाई, माझ्या नशिबी आली ग बाई. फळाला आली ग बाई, माझ्या नशिबी आली ग बाई. फळाला आली ग बाई, माझ्या नशिबी आली ग बाई. मामाची सेवा करता करता होईना झाली मोठी.
असे म्हातारा आवाज देऊ ना पोरी.
आव, आव. बाबा, बाबा, बाय.
बाबा.
ते बाबाचं नाव काय?
बाबा, बाबा काय म्हणता बाबा? एवढी काय
हा.
असे आपले सुदाम भाऊ असताना.
असे आपले सुदाम भाऊ असताना.
सावकार.
सावकार?
सावकार असताना.
दुकानदार बी आहे.
दुकानदार बी आहे?
पुन्हा खाली पडले.
आम्हाला एक दोन नाईन्टी सांगवा गेला.
आपले सुदाम भाऊ सावकार दुकानदार.
बरं, असे दुकानदार असताना.
पुन्हा खाली आले. त्यांना 100 रुपये दिले देवाच्या.
100 रुपये दिले.
देवाच्या नावावर.
आणि एवढं काय मला याच्यात एकच बाटली ती आम्ही किती झाले? या सुद्धा.